मुलकान ॲग्रो बियाणं वापरलं होतं, त्याची उतारा क्षमता एकदम 100% आहे. माल चांगला आहे आणि कलर बी चांगला आहे आणि कांद्याला वाढ बी चांगली येते आणि कांद्याचं उत्पादनसुद्धा चांगलं मिळेल इतर बियाणापेक्षा. सारखा माल निघतो.
हा बघ सर, गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघ शकता, गोल्टा सगळ्या एक सारखा. काय भाव गेला काका?
3016.
कुठला कांदा काका?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे, 3016 रुपये गेला. बघू शकता क्वालिटी कांद्याची, थोडासा बुरकट कलर मालाला. पावती आहे. हा बघ सर, दोन नंबर माल आहे, पण एक साईज नाही, मोठ्या साईजचा कांदा आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
3052.
कुठला कांदा काका? पांजरवाडीचा माल आहे, दोन नंबर, 3052 रुपये गेला. बघू शकता, पावती आहे. हा बघ सर, खाद माल आहे सगळा. कांद्याची क्वालिटी बघ शकता, खाद आहे. काय भाव गेली काका ही खाद?
1510.
कुठला कांदा? कुठलं खादी?
निमगाव.
निमगावचा माल आहे. बघू शकता, 1510 रुपये गेली खाद. बघू शकता, पावती आहे, 1501 रुपये. हा बघ सर, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. बघू शकता, मोठ्या साईजचा माल आहे. काय भाव झाला काका?
3150.
कुठला कुठला कांदा आहे काका?
3120. मातुलडा.
मातुल कांदा माल आहे, 3120 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची जवळून. पावती आहे. हा बघ सर, खाद माल आहे. आपण खादीची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे, थोडं साबत ओबड मिक्स आहे. काय भाव झाला भाऊ? कुठला कांदा आहे भाऊ? नाटेगावची खाद आहे, 1850 रुपये झाला आहे. बघू शकता खाद, पावती आहे. ही बघ शकता, बुरकट कलर मध्ये गोल्टी, गोल्टी क्वालिटी बघ, थोडीशी बुरकट आहे. काय भाव गेली काका ही?
2880.
कुठली गोल्टी काका?
नांदे सर.
नांदे सरची गोल्टी 2880 रुपये गेली. बघू शकता गोल्टी क्वालिटी, पावती आहे. हा बघ सर, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, गोल्टा आहे सगळा. काय भाव झाला भाऊ? कुठला कांदा आहे?
3029.
कुठला कांदा आहे? सावरगावचा माल आहे, 3029 रुपये झाले. बघू शकता कांद्याची क्वालिटी, एक साईज मध्ये माल आहे सगळा. पावती आहे, 3029 रुपये झाले. हा बघ शकता, गोल्टा माल आहे सगळा. काही गोल्टी आणि गोल्टा कांदा मिक्स आहे. बघू शकता, कलर चांगला आहे मालाला. काय भाव गेला काका?
3060 रुपये.
कुठला कांदा आहे काका?
अंगणगाव.
अंगणगावचा माल आहे, 3060 रुपये गेला. बघू शकता क्वालिटी, पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये मिडियम साईजचा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज माल सगळा. काय भाव गेला काका?
3100 रुपये गेला.
कुठला कांदा आहे काका?
येवला स्टेशन.
येवला स्टेशनचा माल आहे, 3100 रुपये गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी, पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये गोल्टा थोडासा कलर आहे मालाला आणि पावसाचं भरपूर वातावरण झाल्यामुळे बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला भाऊ?
2900.
कुठला कांदा भाऊ?
पारेगाव.
पारगावचा माल 2900 रुपये गेला. बघू शकता गोल्टा बुरकट माल आहे सगळा, पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे. काय भाव गेला भाऊ?
3130 रुपये.
कुठला कांदा?
येवल्यातला आहे.
येवल्यातलाच माल, 3130 रुपये गेला. बघू शकता, पावती आहे.
3051 आहे काय? हा बघ सर, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडासा फिकट कलर आहे. काय भाव झाला भाऊ?
3051.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे बघ सर. किसान ट्रेडिंग कंपनीला झालेला आहे. 3051 रुपये पावती आहे. हा बघ सर, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडासा खाद मिक्स आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? नगरसूलचा माल आहे. 2101 रुपये गेला, बघू शकता. खाद पावती आहे.